सुप्रभात मंडळी, मी सुदेश संजय हळदणकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात झाली. आज गुजरातमधला दुसरा दिवस आहे आणि आजच्या दिवशी बरेच काही प्लॅन आहेत. पण त्याआधी जर तुम्ही गुजरातला येत असाल आणि तुम्हाला statue of unity explore करायचं असेल तर त्याच्यापासून अर्धा तास आधी एक सुंदर अशी जागा आहे. त्या जागेचा एक छोटासा रूम टूर मी तुम्हाला देईल. आणि ही जागा म्हणजे राजपिपला, जिथे आम्ही काल थांबलो होतो. आणि इकडची वाईब एकदम सुंदर आहे, म्हणजे आजूबाजूला प्रसन्न वातावरण, समोर तीन तीन मंदिर, एक छोटंसं तलाव आणि विंडोतून आज झालेला सूर्योदय. आणि आता छोटासा रूम टूर करून घेऊया.
रूम काय असा आहे, रूमची म्हणजे एक छोटासा एंट्रन्स आहे. इथे वॉशरूम, टॉयलेट वगैरे कॉम्पॅक्ट आणि एक छोटासा बेड, म्हणजे दोन लोकांसाठी एकदम परफेक्ट. दोन ते तीन लोक याच्यामध्ये येऊ शकतात. आणि ह्याच्यातली मला खूप आवडलेली गोष्ट म्हणजे हा इकडचा व्ह्यू. म्हणजे बेडरूममध्ये म्हणजे जी मेन रूम आहे तिकडे अशी विंडो असेल तर सनराईज आणि बाहेर काय चाललंय ते सगळं कळतं. हे बघा, हे छोटासा तलाव आहे. हा रात्री आम्हाला कळाला नव्हता, पण सकाळी सगळं बघायला भारी वाटलं. आणि good to go Statue of Unity.
आता आम्ही राजपिपलाकडून चाललो आहे. वीस किलोमीटरचा रोड आहे आणि आतापर्यंत हा रोड छान मिळाला, म्हणजे लगेच आपल्याला दोन पदरी हायवे लागलेला आहे. तर आपल्याला लवकरात लवकर आज आपल्याला दोन तीन स्पॉट करायचे आहेत. तर बघूया आता आता आज आपल्याला काय काय करता येतं. सगळं झालं तर मस्त, बाकीचा प्लॅन एकदम भारीच राहील आपला. इकडे नर्मदा परिक्रमा पण होतात, कारण बाजूलाच आहे ना नर्मदा रिव्हर आहे मोठी. नर्मदा आपलं सरदार वल्लभभाईचा एक मोठा डॅम आहे नर्मदाच्या इथे. आणि नर्मदा प्र परिक्रमा हा काय प्रकार आहे तो जरा समजून घ्यायला पाहिजे. हो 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 हो, आई शपथ कडक. ओ स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पहिला लुक, स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पहिला लुक. आईला कसलं क्लास वाटतं यार. मित्रांनो, आपण आहे ना प्रचंड बरेचसे व्हिडिओ आपण असे बघतो यूट्यूबवर वगैरे, पण जे स्वतः आपण स्वतःच्या डोळ्याने पाहतो ना ते दृश्य काहीतरी वेगळंच असतं. आता हे जे मी पाहतोय, आता कॅमेरा जस्टिफाय नाही करणार कारण तिकडे आहे ना फॉग आहे, पण तो जो व्ह्यू दिसतोय ना सरदार वल्लभभाई पटेल यांचा, क्लास क्लास, प्रसन्न झालं मन.
आणि कारंज पण आहेत आजूबाजूला छोटे छोटे. मे बी इथे लेझर शो होता पहिले, इथे लेझर शो चालायचा, आता नाही चालत. प्रचंड भारी, प्रचंड भारी, प्रचंड भारी. हो बाबा, आता गाडी घातली असते माझी व्ह्यूच्या नादात. आता इकडे व्हेकल पार्किंगचं काय शॉट आहे तो बघायला पाहिजे, कारण आता हे मागे ऑरेंज कलरची जी बस येते ना, असं ऐकून होतं की ह्या बसमधून पब्लिक येतात. जी तिकीट आहे त्या तिकीटचं फेअर ह्याच्यामध्ये, त्या बसचं पण फेअर त्याच्यातमध्ये ॲड आहे. तर ही तिकीट काढल्यावर तिथून आहे ना बस घेऊन येते आणि इथे येऊन ड्रॉप करते. आणि इथून मग ते विविंग गॅलरी आणि दोन तीन स्पॉट आहेत ते बघायचे आहेत. पोलीस अडवणार एवढं नक्की. मग आता हेच मी आता बोलत होतो, कारण मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं भाई या बसमधून यायचं आहे छोटू. तर हीच गोष्ट होती की आम्हाला आता एक्झॅक्ट आता माहिती नाही ॲज अ टुरिस्ट कुठून एंट्री पॉईंट आहे, कारण तिथून आहे ना आम्ही शॉर्टकटने आलो मागून आणि डायरेक्ट हा रोड इथे कनेक्ट झाला को इन्सिडेंटली. तर आता पाठी जातो, तिथे बाईक पार्क करतो आणि मग या बसेस आहेत ज्या ऑरेंज कलरच्या त्यामधून आपल्याला यावं लागेल. हे आता आम्ही हे आता आम्ही जिथून आलो तिकडून हे जस्ट दोनशे मीटर होतं बस स्टॉप. आता इथून बस आपल्याला घेऊन जाणार आणि इथे आम्ही आता बाईक पाईक पार्क करून ठेवतो. Excuse me boy, ये boy, excuse me boy, ये बाय. अँड इथे पार्किंग सेफ, आपली जागा डन डना डन डन. तर का बॅग घेऊन फिरायच्या काय?
ॲक्च्युली बरं झालं मी माझ्यासमोर एक बॅग कॅरी केली होती, बॅगमध्ये सगळं जॅकेट बिकेट गेलं आहे. आणि हा बघा हा माणूस, होय
Always
once a rider always a rider. आता राहणार आहे तिकडे मंगळावर, सगळे लोक बघत बसतील.
चला आता आमची एंट्री झालेली आहे आतल्या साईडला. आजची जी एम्युनिटीज आहेत आणि जे गार्डनिंग केलेलं आहे आजूबाजूला दोन्ही साईडला एकदम क्लास वाटतंय. आणि हे समोर आपल्या सरदार वल्लभभाई पटेल
इथे नाही ना.
पण इकडचं गार्डन बिर्डन बघ ना कसं एकदम अप्रोप्रिएट आणि मस्त मेंटेन केलेले आहेत.
आणि आता सरदार वल्लभभाई पटेल यांच्या बेस आहे, जो पाय जिथून मूर्तीचा बेस चालू होतो तिथे आलोय. डेक आहे आणि डेकच्या मागे लेक व्ह्यू. खूप मोठा डेक आहे जवळजवळ, पण हे जे गार्डनिंग वगैरे केलेली आहे ना एक नंबर आहे. आणि आता मी एक्झॅक्ट मूर्तीच्या खाली आहे. इथून मूर्ती बघा कशी दिसते माझ्या मागे. ही व्हिडिओ मध्ये दिसायला खूप छोटी आहे, पण नजर जाईल तिथपर्यंत अशी पसरलेली आहे, म्हणजे अक्षरशः आकाशाला टेकली अशी वाटते. आणि आता हा व्ह्यू बघा, एक्झॅक्ट पुतळ्याच्या खाली आता मी, आणि प्रचंड भारी वाटतंय बघा. आता जस्ट पुतळ्याच्या खालून पास होतोय मी. One two three four five. हा भाई कुठे गेला? कैसा लग रहा है?
कैसा लग रहा है?
मतलब क्या एक्सप्रेशन क्या है तेरे तेरे फील फीलिंग क्या है स्टैचू देख के?
शब्द नहीं है, शब्द नहीं है.
हा शब्द पुरे पडत नाहीये, कारण ही मूर्ती नजरेत पुरी पडत नाही तर.
हा, पहिले मला हिंदीमध्ये प्रश्न विचारला, नंतर बोलला मराठीमध्ये तिकडे हे ब्लॉगिंग करणार.
<laughs>
तर अशा प्रकारे मित्रांनो statue of unity आपण पूर्णपणे बघून घेतलेला आहे आणि आता आपल्याला इथून चंपानेरसाठी निघायचं आहे. चंपानेर स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून जवळजवळ शंभर किलोमीटरवर आहे, म्हणजे एक नव्वद किलोमीटर पकडा, हा एक्झॅक्ट नव्वद किलोमीटरवर आहे. तर दोन ते अडीच तासाचं आहे. तर आता दुपारचा सव्वा एक वाजला आहे, तर थोडंसं पेटपूजा कराय ना. तर स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या नादात सकाळी आम्ही चहा नाश्ता काहीच केला नाही, डायरेक्ट निघालो आणि ते डायरेक्ट इथे आलो आणि ते बोलतात ना आपण ते मूर्ती बघून एवढे भारावून गेलो की बाकीचं काय लक्षातच राहिलं नाही. सो आता बघूया काहीतरी पेटपूजा केली पाहिजे आणि चंपानेर गाठलं पाहिजे जेवढं लवकर होईल तेवढं. चला let's goes goes let's.
आज चालू good to go Statue of Liberty, त्याच्या स्टॅच्यू ऑफ लिबर्टीमध्ये.